नमस्कार, मी पूजा पुरोहित, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बाही कटिंग शिकणार आहोत. बाही कटिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाही लांबी तुमची जी असेल ती तुम्ही घ्यायची आहे आणि बाही रुंदीचं माप हे आपल्याला काढावं लागतं. त्यानंतर काप कॅप हाईटचं माप काढावं लागतं. ते कसं काढायचं ते मी सांगते तुम्हाला. चला ते सुरुवात करूया. बाही लांबी तुमची जेवढी पण असेल ती तुम्ही घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एक इंच मिसळायचं आहे. शिवणीसाठी एक इंच मिसळायचं. ही आपली अस्तरची बाही आहे. जर तुम्हाला अस्तरची बाही नसेल करायची तर तुम्हाला त्याच्यात दोन इंच मिसळायचं आहे. आता मी अस्तरच्या बाहीनुसार मी कटिंग करणार आहे, त्याच्यामुळे मला ही चारची बाही घ्यायची, बाही लांबी, आणि त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. बाही कट करताना ही बंद बाजू आहे, इथे आपल्याला बाही लांबी टाकायची असती आणि खालच्या बाजूने ही ओपन बाजू इथं आपल्याला कॅप हाईट टाकायची असती. तर आता ही चारची बाही आहे, याला आपण कॅप हाईट टाकणार आहोत अडीच इंच. आता बाही रुंदी कशी घ्यायची, तर ती बाहीची तुमची जी पण ब्लाऊज असेल, ज्या मापाचं ब्लाऊज असेल ते छातीचा चौथा ही बाही रुंदी आहे आणि ही बाही रुंदी आपली मार्जिनसहित असणार आहे. म्हणजे याच्यात एक्स्ट्रा मॅ मार्जिन घ्यायचं नाही आहे तुम्हाला. जेवढी पण तुमची ही बाही रुंदी मी घेणार आहे ती मार्जिनसहित आहे, छातीचा चौथा. आता ही अठ्ठावीसची बाही, अठ्ठावीस छातीचं माप आहे हे आणि याची बाही रुंदी मी आठ घेतली आहे, कारण अठ्ठावीसचा चौथा सॉरी सात घेतली आहे, अठ्ठावीसचा चौथा ही सात म्हणजे सात चौक अठ्ठावीस. आणि आता याची कॅप हाईट टाकणार आहे मी अडीच. त्यानंतर इथे दीड इंच आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे. या बाजूने आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. तुम्ही अशी इथे रेषही आखून घेऊ शकता किंवा डायरेक्ट तुम्हाला आकार येत असेल तर तसाही देऊ शकता. आता हे पहा, मी अशी रेष आखून घेते. याचा मध्य काढायचा आहे आपल्याला. आणि या मध्याहून वर अर्धा इंच सॉरी पाव इंच आणि तेवढंच खाली पाव इंच घ्यायचं आहे.
आणि हे वरच्या बाजूला जोडायचे आपल्याला. त्यानंतर आपल्याला इथे दंडघेर टाकायचा आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे ओपन करायचं आहे आणि पुढच्या पुढचा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही बाही झाली कटिंग आपली. आता वेगवेगळ्या मापासाठी आपण बाही लांबी जशी वेगवेगळी असती तशी आपली कॅप हाईट पण वेगळी आहे, तर ती कशी घ्यायची ते मी सांगते तुम्हाला. सगळ्यात शॉर्ट बाही म्हणजे दोन इंच जर असेल आपली, दोन इंचाची बाही असेल बाही लांबी, तर आपल्याला तेव्हा एक इंच ही कॅप हाईट घ्यायची आहे. तीन इंचाची असेल बाही लांबी तर तुम्हाला दीड इंच कॅप हाईट घ्यायची आहे. चार इंच असेल तर तुम्हाला अडीच इंच कॅप हाईट घ्यायची आहे. पाच इंच असेल तरी तुम्हाला अडीच इंच कॅप हाईट घ्यायची असेल. सहा असेल तर तुम्हाला पावणे तीन किंवा तीन घ्यायची असेल, पावणे तीन किंवा तीन घ्यायची. सात असेल तर तीन घ्यायची आहे. आठ असेल तरी तीन घ्यायची आहे. नऊ असेल तर सव्वा तीन घ्यायची. दहा असेल तर साडेतीन घ्यायची.
अकरा असेल तरी साडेतीन घ्यायची आहे, बारा असेल तरीही साडेतीन घ्यायची. आपण आता इथपर्यंतच्याच बाही लांबी पाहणार आहोत. आणि बाही रुंदी ही त्या ब्लाऊजच्या मापाच्या छातीचा चौथा ही बाही रुंदी असणार आहे. तर कॅप हाईट कळली तुम्हाला, बाही लांबीच्या मापानुसार ह्या कॅप हाईट आहे. अशा पद्धतीने आपण ही मॅ कॅप हाईट झाली आपली आणि बाही रुंदी कशी घ्यायची ते पण झाले. पण जेव्हा आपल्याला आता दुसरा एक प्रॉब्लेम येतो बाहीला की बाही गोल बसत नाही दंडाला. जेव्हा हा असा आपला दंड असतो, हे पहा, आता ही ना अशी गोल बसणं गरजेची असते पूर्ण बाजूनी. तर काय होतं, काही वेळेस ही अशी बसती, खालच्या बाजूनी ही आत जाती, किंवा काही वेळेस काय होतं वरच्या बाजूनी ही आत जाते, म्हणजे वर उठते आणि हा खालचा भाग हा खाली येतो असा, म्हणजे अशा पद्धतीत बाही बसते. तर अशा वेळेस काय होतं, जेव्हा आपली ही कॅप हाईट ही कमी होती, कॅप हाईट ही कमी झाली तर खालची बाजू ही बाहेर येते, बाहेरच्या बाजूला येते खालची बाजू, दंडाची ही जी बाहेर हा बाजू आहे ना, ही दंडावर गोल न बसता ही बाहेर येते आणि ही ही वर जाते. आणि जेव्हा कॅप हाईट ही जास्त होती तेव्हा ही बाही हा भाग हा आत जातो आणि हा खाली येतो, म्हणजे ही अशी तिरक्यात बसती, ही बाही अशी बसती तुमची, अशी बसते. त्यामुळं आपल्याला कॅप हाईट ही अगदी बरोबरच घ्यायची. जेव्हा तुम्हाला असा प्रॉब्लेम येईल, जे असा येईल तेव्हा तुम्ही ही कॅप हाईट कमी जास्त करून घेऊ शकता. आणखीन महत्त्वाचं म्हणजे आपण ही जी बाही रुंदी घेतली ही मार्जिन सहित आहे, छातीचा चौथा ही मार्जिन सहित बाही रुंदी आहे, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा काही बाही रुंदी मार्जिन काही टाकायचं नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. मग अशा पद्धतीने आपण कुठल्याही मापाची बाही कटिंग करू शकतो. त्याची कॅप हाईट आपण मी तुम्हाला सांगितली त्या पद्धतीने तुम्ही काय कॅप हाईट घ्या. त्याच्यातही जर तुमची कॅप हाईट थोडीफार कमी जास्त होत असेल किंवा मग आत्ता सांगितलं तसं की हा भाग आत जातो, हा बाहेर हा खाली येतो जास्त, तर अशा वेळेस मग काय करायचं, कॅप हाईट ही जास्त झाली म्हणजे हा भाग आत जातो तर त्यावेळेस तुम्ही कॅप हाईट ही कमी करा, अर्धा इंच किंवा पाव इंच कॅप हाईट ही कमी करून पाहायची आणि मग बाही कट करायची. त्यामुळं बाही ही गोल बसत.
गोल बसत नाही हा सगळ्यात मेन प्रॉब्लेम कॅप कॅप हाईटचाच असतो. कमी जास्त जर कॅप हाईट झाली तर बाही ही गोल बसत नाही, तेव्हा हे लक्षात घ्या. कॅप हाईट कमी जास्त करून घ्या तुमचा जर तसा प्रॉब्लेम झाला असेल तर. अशा पद्धतीने तुम्ही ही कुठल्याही मापाची बाही कट करू शकता. काही तुम्हाला वाटलं तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.